विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे YBD Academy या मराठी एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, स्क्रीनवरती बघू शकता कोल्हापूर वनवृत्तातील या ठिकाणी वनरक्षक भरती कागदपत्र तपासणी, शारीरिक मोजमाप तसेच धाव चाचणीच्या या ठिकाणी दिनांक आणि वेळापत्रक जाहीर झालेले आहे आणि यादी देखील जाहीर झालेली आहे. तुम्ही स्क्रीनवर बघू शकता मुख्य वनसंरक्षक प्रादेशिक कोल्हापूर वनवृत्त यांचे कार्यालय. तर तुम्ही स्क्रीनवरती खालील महत्त्वाची प्रक्रिया तुम्ही या ठिकाणी हा PDF तुम्हाला YBD Academy या टेलिग्राम ग्रुपवरती भेटून जाईल. ही सदर महत्त्वाची माहिती तीच आपण बघणार आहोत. खाली यादीबद्दल मी तुम्हाला सविस्तर स्पष्ट माहिती सांगणार आहे. तर मित्रांनो, स्पष्ट माहिती सांगण्या अगोदर हे तीन पत्ते देण्यात आलेले आहेत, कसे बघायचे तुम्ही बघू शकता. प्रकरणा भरती प्रक्रियेच्या या टप्प्यामध्ये बघू शकता प्रादेशिक निवड समित्या स्तरावरून ऑनलाईन बघू शकता पराक्षमध्ये किमान किमान 45% गुण मिळालेला एकूण किती उमेदवार पात्र झालेले आहेत मैदानी चाचणीसाठी, तर बघू शकता 44,233 उमेदवारांची कागदपत्र तपासणी, शारीरिक पात्रता तपासण्याची कार्यवाहीची असून बघू शकता पात्र उमेदवारांची संख्या व शासनाने दिलेली कालमर्यादा याचा विचार करून प्रादेशिक निवड समितीच्या मान्यतेने कागदपत्र व शारीरिक पात्रता तपासणीची कार्यवाही कोल्हापूर वनवृत्तातील कोल्हापूर, सांगली आणि सातारा या जिल्हा मुख्यालयाचे खालीलप्रमाणे पूर्ण केले. या मुख्यालयाच्या ठिकाणी खालील प्रक्रिया पूर्ण केलेली आहे. याकरिता निश्चित केलेल्या तपासणी बघू शकता केंद्राचा पत्ता पुढील प्रमाणे. तर हा पत्ते आहेत, हे तीन पत्ते आहेत. कोल्हापूरचा या ठिकाणी बघू शकता वन विश्रामगृह कोल्हापूर, नाना नानी पार्क समोर, बघू शकता पितळी गणपती मंदिराचे जवळ, बघू शकता ताराबाई पार्क कोल्हापूर हा ऍड्रेस आहे कोल्हापूरचा. त्याच्यानंतर सांगलीचा बघू शकता उपवन संरक्षक प्रा सांगली यांचे कार्यालय जकात नाक्यासमोर हनुमान नगर, बघू शकता कुपवाड MIDC Sangli, बघू शकता हा ऍड्रेस आहे सांगलीचा. त्याच्यानंतर साताऱ्याचा ऍड्रेस आहे उपवन संरक्षक सातारा यांचे कार्यालय वनभवन बघू शकता गोडोली रोपवाटिका परिसर सातारा. आणि हा हे तीन ऍड्रेस दिलेले आहे आणि हे कशानुसार आहे तर बघू शकता कोल्हापूर वनवृत्तातील या ठिकाणी बघू शकता कशाच्या नुसार उमेदवारांची संख्या शासनाने बघू शकता किमान त्यांच्या या ठिकाणी नोंदणीप्रमाणे बघू शकता प्रादेशिक स्तरावर ऑनलाईन 45% सर्व विद्यार्थी त्याच्यासाठी पात्र असणार आहेत. तर त्याच्यासाठी कशा प्रकारे तुमचं ठिकाण कुठे आहे कसे बघायचे, तर या ठिकाणी महत्वाचा पॉईंट म्हणजे बघू शकता WW Mahaforest ही वेबसाईट देण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर बघू शकता मधील पात्र बघू शकता 44,233 उमेदवारांची कोल्हापूर, सांगली, सातारा या तीन ठिकाणी या ठिकाणासाठी विभागणी करण्यात आलेली आहे. कोल्हापूर, सांगली, सातारा ठिकाणी नियोजित कागदपत्र, शारीरिक पात्रता तपासणीचे वेळापत्रक परिशिष्ट अ नुसार यासोबत प्रसिद्ध करण्यात येत आहे. म्हणजे 45% सर्व विद्यार्थी पात्र करण्यात आलेले आहेत. तर गुणवत्ता यादीतील अनुक्रमांकानुसार तुमच्या या ठिकाणी कोठे आहे, तुमच्या या ठिकाणी जी शारीरिक पात्रता तपासण्याची कागदपत्र तपासण्याची या ठिकाणी गुणवत्ता यादी त्याच्यामध्ये बघून घ्यायचं आहे. महत्त्वाचा पॉईंट म्हणजे याच्यामध्ये पुन्हा मी तुम्हाला सांगत आहे, बघू शकता. ऑनलाईन लेखी परीक्षेत किमान 45% गुण प्राप्त केलेल्या उमेदवारांनी सर्वप्रथम उपरोक्त वेब लिंकमध्ये दिलेल्या गुणवत्ता यादीतील या ठिकाणी बघू शकता वर या तीन लिंक देण्यात आलेल्या आहे. ह्या तीन ह्या वेबसाईट देण्यात आलेल्या आहे. स्वतःचे अनुक्रमांकाचे काळजीपूर्वक अवलोकन करावे. बघू शकता. तदनंतर त्यांचे गुणवत्ता यादीतील अनुक्रमांकानुसार निश्चित केलेल्या तपासणीच्या ठिकाणी तपासणीचे दिनांक सकाळी 9 वाजता उपस्थित राहावे. तर या ठिकाणी आपलं या ठिकाणी चाचणी कुठे आहे, कोल्हापूर या ठिकाणी आहे की सांगली या ठिकाणी आहे की किंवा सातारा, तर तिथे या ठिकाणी दिलेल्या बघू शकता स्वतःच्या यादीतील अनुक्रमांकाचे काळजीपूर्वक अवलोकन करावे आणि आपला अनुक्रमांक कोणत्या ठिकाणी आहे, यापैकी कोणत्या ठिकाणी आपले शारीरिक मोजमाप कागदपत्र तपासणी आहे ते बघून घ्यायची आहे. तर बघू शकता ही या ठिकाणी संपूर्ण माहिती आहे. पुढे या ठिकाणी खाली कशा प्रकारे दिलेली आहे, म्हणजे या ठिकाणी फक्त कागदपत्र तपासणी पहिल्या दिवशी या ठिकाणी फक्त कागद तुमचे पहिल्या वेळेस अजून ग्राउंडची यादी आलेली नाही, तुमचे सर्वात पहिल्यांदा फक्त कागदपत्र तपासणी आणि शारीरिक मोजमाप होईल. त्याच्यानंतरच तुमच्या या ठिकाणी वेगळी या ठिकाणी मैदानी चाचणीची लिस्ट लावली जाईल. तर मित्रांनो बघू शकता पहिले या ठिकाणी बघू शकता पहिले कधी आहे तर 29/1/2024 पासून तुमची ग्राउंड यादी सुरू होणार आहे. हे ठिकाण आहे कोल्हापूर, सातारा आणि सांगली हे तीन ठिकाणी आहे. बघू शकता टेबली तपासण्याची संख्या बघू शकता 13, 9 आणि 12 अशा प्रकारे आहे. आणि पहिल्या दिवशी या ठिकाणी एकूण दिवशी प्रत्येक दिवशी या ठिकाणी 2720 मुला मुलींची या ठिकाणी चाचणी होणार आहे. अशा प्रकारे 29 तारीख ते 29 तारीख पासून तर बघू शकता डायरेक्टली 13/2 म्हणजे 13 फेब्रुवारी पर्यंत, म्हणजे पुढचं या ठिकाणी एकूण 15 दिवस हे शारीरिक मोजमाप आणि या ठिकाणी कागदपत्र पडताळणी चालणार आहे. बघू शकता अशा प्रकारे 13 तारखेपर्यंत 29 तारखेपर्यंत पासून सुरू होत आहे आणि 13 तारखेपर्यंत चालणार आहे. तर या ठिकाणी बघू शकता तुमची ही कागदपत्र यादी दिलेली आहे, तुम्ही संपूर्ण कागदपत्रे नीट बघून घ्यायचे आहे. हा PDF तुम्हाला YBD Academy या टेलिग्राम ग्रुपवरती भेटून जाईल. तर मित्रांनो लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र देखील तुम्ही नेणे गरजेचे आहे, बघू शकता. आणि या ठिकाणी लिस्ट दिलेली आहे, बघू शकता हा नंबर दिलेला आहे, बघू शकता पार्टिकल आपला अप्लाय नंबर आहे, नाव दिलेलं आहे, जेंडर दिलेलं आहे, मेल फिमेल, आणि या ठिकाणी कॅटेगरी दिलेली आहे. आणि या ठिकाणी बघू शकता पुन्हा जे कॅटेगरी वाईज किंवा प्रोजेक्ट अपडेटेड पेसा वगैरे दिलेले आहे आणि त्याच्यानंतर या ठिकाणी मार्क्स दिलेले आहे. अशा प्रकारे तुमच्या या ठिकाणी एक तारीख दिलेली आहे, तारखेनुसार तुम्ही बघून घ्यायचं आहे, आपल्या तारखेनुसार तुम्ही बघून घ्यायचं आहे आपलं वेळापत्रक कोणत्या दिवशी आहे, कोणत्या दिवशी 9 वाजता तुम्ही हजर राहायचं आहे. हे कसे बघायचे तुम्हाला लवकरच मी व्हिडिओ मार्फत सांगणार आहे. त्यासाठी सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. आपलं या ठिकाणी ग्राउंड नाशिकला आहे, आपले जी कागदपत्र तपासणी आहे या ठिकाणी बघू शकता कोल्हापूरला आहे की सांगलीला आहे किंवा साताऱ्याला आहे, यापैकी तुम्ही कशा प्रकारे बघू शकता याच्यावरती लवकरच व्हिडिओ टाकला जाईल. सर्वांनीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.